Manoj Jarange पाटलांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस असून ऐन गणेशोत्सवात मुंबईत आलेलं मराठ्यांचं वादळ आता दिवसेंदिवस तीव्र होत आहे. परंतु या आंदोलनासाठी महाराष्ट्रभरातून मुंबईत आलेल्या गरीब मराठा बांधवांची कोंडी करण्याचा प्रयत्न कुठेतरी स्थानिक प्रशासनाकडून होतोय असाही आरोप गेल्या काही दिवसांपासून झालेला पाहायला मिळाला. त्यामुळेच Uddhav Thackeray यांनी मराठा बांधवांसाठी एक शब्द टाकला होता आणि मुंबईच काय पण थेट अजितदादांच्या एका मंत्र्याच्या मतदारसंघातून ठाकरेंच्या या शब्दाला सर्वाधिक मान मिळालेला पाहायला मिळालाय. पण हे कसं घडलं? अजितदादांचे ते मंत्री कोण आहेत जिथून मराठ्यांना इतकी मोठी मदत येते आणि ठाकरेंनी नेमकं काय आवाहन केलं होतं, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. मराठा आरक्षणाच्या आपल्या विशिष्ट मागण्या मान्य करून घेण्यासाठी मनोज जरांगेंसह हजारोंच्या संख्येनं मुंबईमध्ये दाखल झालेल्या महाराष्ट्रभरातील गरीब बांधवांची कोंडी होत असल्याचे आरोप सुरू झाल्यानंतर Uddhav Thackeray यांनी आपल्या शिवसैनिकांना असे आदेश दिले की शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून मराठा आंदोलकांना शक्य ती सर्व मदत करावी. दरम्यान Uddhav ठाकरेंच्या या आवाहनाला खुद्द अजितदादांचे नेते आणि राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री Narhari zirval यांच्या मतदारसंघातून मोठा प्रतिसाद मिळालाय. खरं पाहायला गेलं तर अजितदादांचा पक्ष हा मराठा आंदोलनापासून एक सुरक्षित अंतर राखूनच आहे, परंतु आता ठाकरेंच्या या आवाहनानंतर dindori मतदारसंघातून, जो झिरवळ यांचा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून मराठा आंदोलकांसाठी मदतीचा प्रचंड मोठा ओघ सुरू झाल्यानं हा चर्चेचा विषय ठरलाय. दिंडोरीच्या सक्रिय आणि जागरूक ग्रामस्थांनी ठाकरेंच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून आज इथून पाच वाहनांमधून अन्नपदार्थ आणि पाणी हे मुंबईला रवाना झालंय. बाजार समितीचे सभापती आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह मराठा महासंघानं यामध्ये पुढाकार घेतल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे विविध गावातून घरोघरी भाकरी आणि कोरडी भाजी बनवून मुंबईला पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे आंदोलन सुरू असेपर्यंत रोज एक टेम्पो भरून अन्नपदार्थ आणि पाणी हे मुंबईला मराठा बांधवांसाठी देण्यात येणार असल्याचा निर्णय या dindori विधानसभा मतदारसंघातून झालाय. मराठा आरक्षण आंदोलकांना मदतीचं आवाहन आल्यावर सर्वप्रथम सदानंद शिवले यांनी एक हजार बॉक्स पिण्याच्या पाण्याचे दिले. मडकी गावातून विविध घरातून भाकरी, सुकी चटणी, भेळ भत्ता, बिस्किट, केळी असे विविध पदार्थ हे संकलित करण्यात आले. विशेष म्हणजे मेळुसके या गावातून भेळ भत्त्याचे हजारो पुडे तर फरसाण आणि हे सगळं संकलित करून एकत्रित करून ते मुंबईला मराठा बांधवांसाठी पाठवण्याचा जो काही निर्णय आहे तो घेण्यात आलाय.
खरं पाहायला गेलं तर सुरुवातीपासून जरांगे पाटील मराठा आरक्षण, त्यांच्या मागण्या, आंदोलनं याविषयी बोलण्यास सुद्धा कटाक्षानं टाळणाऱ्या अजितदादा आणि त्यांच्या पक्षातील एका मंत्र्याच्या मतदारसंघातून एवढ्या मोठ्या प्रमाणात जर मराठ्यांसाठी मदत येत असेल तर मग ती लक्ष वेधून घेणारच आहे. या मदतीचं कौतुकही होत आहे आणि या मागच्या राजकारणाविषयी सुद्धा सध्या चर्चा होताना पाहायला मिळते. आवाहन केलं Uddhav Thackeray यांनी मुंबईमध्ये, परंतु त्याची जी महाराष्ट्रभरातून जसं शिवसैनिकांनी यासाठी पुढाकार घेतलाय त्यामध्ये सर्वाधिक पुढाकार हा अजितदादांच्या मंत्र्याच्या या मतदारसंघातून घेण्यात आलेला पाहायला मिळाला. तुम्हाला याविषयी काय वाटतं? आम्हाला नक्की तुमची मतं, प्रतिक्रिया, भावना कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्हीही मराठा बांधवांसाठी अशी काही मदत करताय का? तुमचं मुंबईतील या आंदोलनाविषयीचं मत काय आहे हे सगळं आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.